Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान पर्वाला सुरुवात झाली. शनिवारी दिनांक एक चंद्रदर्शन झाल्यानंतर रविवारपासून उपवासास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शहरातील भरणाऱ्या बाजारांमध्ये खजूर, केळी, टरबूज, खरबूज यासह विविध फळांची दुकाने लागली आहेत. रमजान पर्वाला सुरुवात झाल्यानंतर महिनाभर मुस्लिम बांधवांचे उपवास असणार आहेत. त्यामुळे अनेकांच्या दिनचर्या देखील बदलणार आहेत. रात्री उशिरापर्यंत बाजारपेठेत कपडे व विविध खरेदीसाठी बाजारात गर्दी होत आहे. रमजानमध्ये उपवास सोडताना मोठ्या प्रमाणात फळांचा वापर केला जातो. यात प्रामुख्याने टरबूज, खरबूज, केळी, द्राक्षे, पपई, खजूर यांचा समावेश असतो. शहरातील आठवडा बाजार, मंडई पेठ येथे विशेष बाजार भरत आहेत. उपवास करताना सूर्योदयापूर्वी सहेरी व सूर्यास्तानंतर इफ्तार केला जातो. दिवसभरातील पाच वेळच्या नियोजित नमाज पठणासह रात्री तरावीहची नमाज पठण केली जाते. रमजान महिना हा केवळ उपवासाचा नव्हे तर गुन्ह्यांपासून दूर राहण्याचा महिना आहे. नागरिकांनी रमजान काळातच नव्हे तर नेहमीच गुन्ह्यांपासून दूर राहावे असे मुस्लिम धर्मगुरूंनी सांगितले. रमजानमुळे शहराच्या सर्व भागात चैतन्य निर्माण झाले आहे. इस्लाम धर्मात पाच अरकानांना महत्त्व. पहाटे सहेरी झाल्यानंतर सायंकाळी इफ्तारीच्या वेळेपर्यंत अन्न पाणी ग्रहण केले जात नाही. इस्लाममध्ये पाच अरकानांपैकी रोजा उपवास एक मानला जातो. इमान, नमाज, रोजा, हज, जकात असे पाच महत्त्वपूर्ण अरकान आहेत. शब्बे कद्र व बरकतवाली रात या दोन रात्री नागरिकांना ईश्वर कृपेची देणगी मिळते असे मानले जाते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.